काय करायची ती मीराबाई? काय करायची? अखंड नाम चिंतन करायची. देवासाठी वेडी झाली होती ती, वेडी झाली होती. तिला देवाशिवाय दुसरं काहीच दिसत नव्हतं, काहीच दिसत नव्हतं तिला. सर्वस्व भगवंताला अर्पण केलं तिने. काय म्हणायची ती माहिती आहे? बनवारी रे, जीने का सहारा तेरा नाम रे, मुझे दुनिया वालों से क्या काम रे. झूठी दुनिया, झूठे बंधन, झूठी है ये माया, झूठे सांस का आना जाना, झूठी है ये काया, मुझे प्यारा तेरा नाम रे. बनवारी रे, जीने का सहारा तेरा नाम रे, मुझे दुनिया वालों से क्या काम रे.
बनवारी रे, सहारा तेरा नाम रे, मुझे दुनिया वालों से क्या काम रे.
ओ रंग में तेरे रंग गए गिरधर, छोड़ दिया जग सारा, बन गए तेरे प्रेम की जोगन, लेकर मन एक तारा, मुझे प्यारा तेरा धाम रे. बनवारी
रे,
जीने का सहारा तेरा
रे, दुनिया वालों से क्या काम रे.
मुझे बनवारी रे, जीने का सहारा तेरा नाम रे, मुझे दुनिया वालों से क्या काम रे. अरे या जगाशी मला काहीच घेणं देणं नाही म्हटले. मेरा तो गिरिधर गोपाल दूजा ना कोय, असं कोण म्हणायचं? मीराबाई. तुम्ही कधी म्हणता? अर्ध्यांच्या तर गेल्या मसनात, गौऱ्या मसनात. आपली तयारी काय? उभी नाही उभी नाही करता तुम्ही, असं बी नाही करता ना असं बी नाही करता तुम्ही बाप्पा.